नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
जेव्हा बहादूरगडावरती 5 लाख सैनिकांच्या वेढ्यामध्ये, मोगलांच्या वेढ्यामध्ये एकही चिटपाखरू ज्या ठिकाणी जात नव्हतं, त्या ठिकाणी पानकरी वाटपाचा वेश घेऊन त्या बहादूरगडावरती माझ्या राजाला बघायचं आहे आणि राजाला सोडवायचं आहे या हेतून, अशा चांगल्या हेतून त्या ठिकाणी रायप्पा महार गेले आणि त्या वेशामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी वेगळी यात्रा दिसली की इथं काय चालू आहे. तर त्या ठिकाणी आपले स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांना कैद केलं होतं, साखळदंडाने कैद केलं होतं. आणि ती रॅली, त्यांचं जे काय रॅली चालली होती त्या ठिकाणी काय चाललंय हे माहित नव्हतं. आणि जेव्हा त्या रायप्पा महारांना बघितलं की आपले महाराज साखळदंडामध्ये अडकलेले आहेत आणि हे सगळेजण त्यांची धिंड काढतायत, अशा पद्धतीची अवस्था बघितल्यानंतर त्यांना ते सहन झालं नाही आणि त्याच ठिकाणी हर हर महादेवाची घोषणा देऊन रायप्पा महारांनी झेप घेतली महाराजांच्याकडं आणि आडवं उभं राहून तिथं जे काय मोगलांचे सैनिक होते त्यांना आडवं केलं, दोघा तिघा मोगल सैनिकांना आडवं केलं आणि महाराजांच्या ज्या साखळदंडामध्ये साखळदंड लावलेले त्यात घाव घालू लागले साखळदंडावरती, पण ते तुटले नाहीत. आणि त्यावेळेला हजारो मोगल सैनिक त्यांच्यावरती झडप घातली आणि त्या रायप्पा महाराला त्या ठिकाणी म्हणजे शिरच्छेद केलं. म्हणजे त्याचं बलिदान हे या स्वराज्याचे धाकले धनी संभाजी महाराज यांच्याबद्दल त्यांचं बलिदान गेलेलं आहे. आणि म्हणून तो इतिहास ह्या जाणून बुजून इथले इतिहासकार असतील आणि ते आपले जो कोण डायरेक्टर आहे तो उतेकर, लक्ष्मण उतेकर हा लपवतोय. म्हणून आजही इथल्या जवळजवळ तरुण पिढीला हा इतिहास समजला पाहिजे आणि ह्या इतिहास समजवण्यासाठी याची माहिती करून दिली पाहिजे आणि हे व्हायला पाहिजे होतं, पण त्याच्याकडून झालं नाही. याचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इचलकरंजीच्या वतीनं या ठिकाणी तीव्र जाहीर निषेध करतो.